हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाचे नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर म्हटलं आज मी सायंकाळचं रुटीन दाखवावं, तुमच्याशी शेअर करावं. आणि आता सायंकाळचे पाच वाजलेले होते आणि मी पाच वाजता झाडू वगैरे मारायला घेते आणि सोप्यावरती इतकी धूळ बसलेली होती ना, शौर्य स्कूलमधून आल्यानंतर दोन वाजता तो सोप्यावर बसायचा आणि खेळायचा त्याचं चालू झालेलं असतं आणि सोप्यावरती अशी धूळ वगैरे पडलेली होती आणि मी ते साफ वगैरे करायला घेतला. नंतर टी व्हीपाशी वगैरे धूळ वगैरे पडलेली होती. मी नेहमी ना संध्याकाळी पण पुसत असते आणि सकाळी पण, कारण खिडकी उघडी असली ना खिडकीच्या बाहेरून अशी धूळ वगैरे पडलेली असते. आणि मी इकडे ड्रेसिंग टेबल वगैरे सगळं असं पुसून वगैरे झटकून वगैरे घेतलं आणि पडद्यावरती पण अशी थोडीशी धूळ पडते बरं का ताईनो, आणि ते पण मी सगळी अशी स्वच्छ वगैरे करून घेते आणि कॉर्नर वगैरे सगळे पुसून घेतले आणि झाडू पण मारायला सुरुवात केलेली आहे. कारण संध्याकाळी म्हटलं ना असता सायंकाळचे पाच वाजता आपण झाडाला घेतले की नाही, भरपूर असं आपलं झाडणं असतं बाहेरचे आणि घरातलं रूममधल्या वगैरे सगळ्याच झाडू मारायचे असतात. आपण खरं तर सकाळी आणि संध्याकाळी ना दोन्ही टाईम झाडू मारत असतो. आणि मी आतल्या आतल्या आता दोन्ही रूम असं झाडाला घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता इकडं देवघर आहे आणि मी देवघरची रूम पण मी झाडू मारते आणि इकडची कपाटची एक रूम आहे आणि आत अशा दोन रूम्स आहेत आणि बाहेर हॉल किचन असा आहे. आणि मी अशा चारही खोल्या वगैरे झाडून मारते आणि झाडू वगैरे झालं की नाही मग केर वगैरे एका कोपऱ्यात लावून मग सगळा केर कचरा वगैरे टाकून आले मी. आणि नंतर म्हटलं किचन ओटा साफ करावा, कारण चहा ठेवताना ना मी अगोदर ना किचन ओटा साफ करूनच घेते, मग नंतर चहाला वगैरे ठेवते. आणि आता बघा इकडं किचन ओटा साफ करताना मी गॅस वगैरे सगळं असं कोरड्या कापडाने पुसून घेते, कारण सकाळीच एकदा मी किचन ओटा आणि की गॅस वगैरे धुवून घेते. आणि आता फक्त कोरड्या आणि ओल्या कापडाने असं पुसून घेतले की नाही मग लगेच मग आपलं काम पटपट आटोपतं. आणि सकाळचा स्वयंपाक होता बरं का ताईनो, आज जास्तीचा काही स्वयंपाक करायचा नव्हता, फक्त मसाला भात करायचा होता. म्हणून मी मग तुमच्याशी मी थोडंसं सायंकाळचं रुटीन शेअर करावं म्हटलं. आणि आता थोडीच भांडे होते आणि मी सकाळचे भांडे ना ऑलमोस्ट जेवण झाल्या झाल्यानंतर मी तेव्हाच घासून वगैरे टाकते, कारण आपल्याला भरपूर एकदाच असं पडू नये भांडे आणि लोड होऊ नये म्हणून मी अशी चार पाचच भांडे पडले होते दुपारनंतरचे, दोन नंतरचे. आणि दोन नंतरचे मी इकडे भांडे घासायला घेतलेले आहेत आणि भांडे घासून मी स्वच्छ वगैरे करून ठेवते. आणि ते जरा थोडेसे भांडे सुकले ना मग मी भांडे वगैरे मांडून देते. आणि भरपूर असे भांडे काही जास्तीचं पडत नाही, फक्त शौर्य एक त्याचा एक ग्लास आणि एक वाटी अशी पडलेली असते. आणि मी सकाळीच अकरा वाजता आम्ही जेवण केलो ना तेव्हाचे सगळे भांडे मी सगळे रिकामे करून घासते, कारण जास्तीचं आपल्याला सायंकाळी लोड होऊ नये म्हणून मी सगळे असं घासून घेतलेले आहे. आणि की ना आता सगळे असे भांडे वगैरे सुकलेले आहेत आणि सुकल्यानंतर मी म्हटलं थोड्याशा त्या भांडे वगैरे मांडून द्यावी. आणि ज्या ज्या घरात ताटं वगैरे असतात, प्लेटा वगैरे ते सगळे असे मी मांडून देते. आणि पातेले एक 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 का असं करून ते पातेल्याच्या कप्प्यामध्ये असं ठेवून देते. आणि सायंकाळी ना खरं तर ना जास्त असं काही गडबड नसते, सकाळीच कसं शौर्य स्कूलला जाणार आणि सगळे असं जेवण करून बाहेर बाहेर पडणार, म्हणून सकाळी कसं लवकर एका तासामध्ये घाई गडबडीत काम करावं लागतं. पण सायंकाळी काही तेवढी गडबड नसते बरं का ताईनो.
आणि मी आता सगळे असे डबे वगैरे लावून घेतले. आणि शक्यतो ना मी सगळ्या भाज्या वगैरे झाल्यानंतर ना सगळ्या भा कढईतल्या भाज्या वगैरे ना अशा डब्यात काढून घेते. मग ते डबे वगैरे भरपूर पडलेले असतात. मी सकाळी सगळं जेवण वगैरे झालं, काम आटोपलं ना, असे भांडे वगैरे सगळे घासून असं ठेवून देते. आणखीन डब्यामध्ये वरती टोपण असतं असं लावून भाजी वगैरे काढलं ना, कारण जेणेकरून असं मच्छर असं काही पडणार नाहीत टोपण वगैरे लावून ठेवल्यानंतर. आणि इकडे कढई वगैरे होत्या आणि प्लेटा ताटा वगैरे सगळे असे मी लावून दिले. आणि हे कप डबे आहेत ना, त्या डब्यात भाजी काढतो म्हणून मी ते पण सगळे असे काढून दिले. किचन ओटा पण साफ झाला ताईनं, तुम्ही पाहू शकता किचन रूम एकदम अशी क्लीन वगैरे झालेली आहे. आणि सायंकाळी म्हटलं ना थोडंसं असं चहाची आता संध्याकाळी पाच वाजता थोडीशी तलप होते. आणि शौर्य कसं ना आल्यानंतर तो काही खात नाही, आल्यानंतर त्याचं खेळणं वगैरे असतं त्याचं चालू. आणि इकडे मी किचन ओटा वगैरे साफ करून घेतलेला आहे. आणि आता मी थोडासा चहा ठेवा म्हटला आणि म्हटलं शौर्य अजून बाहेरच आहे, खेळतोय तो मित्रांबरोबर, तोपर्यंत मी सगळं आतलं असे वगैरे झाडून घेतलेला आहे. आणि नंतर मग भांडे वगैरे सगळे असे मांडून घेतले. आणि आता हॉल किचन असे पूर्ण आता झाडू मारून झालेलं आहे. आणि तुमच्याशी म्हटलं मी थोडंसं सायंकाळचं कधी शेअर केलं नव्हतं मी, म्हटलं आता पाच ते किंवा साडेचार वाजलेल्या वाजल्यापासून मी असं तुमच्याशी शेअर करते. आणि नंतर म्हटलं बाहेर कसं ना घरासमोर ना अंगणामध्ये ना असे भरपूर झाडं आहेत गेटच्या आतमध्ये, चक्कूचं आणि आंब्याचं आणि अशोकचं झाड आहे म्हणून ना सावली पडते, पण कॅमेऱ्यामध्ये थोडासा अंधार दिसू लागलेला आहे, समजून घ्या ताईनो. आणखीन मी इकडे बघा धूळ वगैरे पडते असलेली, पायपसने वगैरे झटकून मी परत पायपसने वगैरे असे टाकून देते, कारण वरच्या पण वरती पण दोन रूम आहेत. मी तुमच्याशी कधी शेअर केलं नाही वरच्या रूम, परत कधीतरी एकदा मी तुमच्याशी शेअर करेन. आणि हे गेटच्या आतलं मी वगैरे सगळं असं झाडून वगैरे घेते, कारण पाला पाचोळा जास्तीचा पडतो. बदामाचं झाड होतं पण खूप पाला पडत होता म्हणून आम्ही ते बदामाचं झाड तोडून टाकलं. आणखीन आता फक्त चक्कू आणि आंब्याचं झाड आहे, तेवढं काय जास्त असं पाला पाचोळा पडत नाही, पण तरी पण आम्ही सगळं आता मी झाडू वगैरे मारलं आणि फ्रेश वगैरे झाले. आणि हे बघा वरची रूम आहे, मी आता वरच्या रूममध्ये वरती एक बाथरूम आहे आणि तिथंच मी इथं फ्रेश वगैरे झाले. आणि फ्रेश वगैरे होऊन ना केस वगैरे विंचरून घेऊन मी परत मी डेलीचं काय यूज करत नाही, फक्त फेअरलवली एवढं वापरते, फेअरलवली वापरून आणि एक टिकली वगैरे लावते. आणि डेवळ एवढंच असतं माझा मेकअप, साधा सिम्पल असा. डेलीचं काय तेवढं मी जास्तीच असा मेकअप करत नाही, फक्त केस विंचरणे आणि फेअरलवली लावणे, टिकली वगैरे लावणे. आणि आता झालेलं आहे माझं तर सगळं झाडू वगैरे मारल्यानंतरच मी मेकअप म्हणजे आवरायला घेते. आणि आता सिंदूर लावते आणि सिंदूर लावल्याशिवाय नाही मला आवरल्यासारखंच वाटत नाही. सिंदूर टिकली गावाकडे कसं ना सिंदूर टिकली लावल्यावरच मग आवरल्यासारखं वाटतं. आणि आता माझं आवरलं आवरलेलं आहे. आणि आता शौर्यला पण मित्रांबरोबर खेळतोय, मग त्याला पण मी आवाज देते चहा पिण्यासाठी. तो शक्यतो चहा पित नाही, मी आता चहाला ठेवलेला आहे. आणि शौर्यला पण म्हणजे दुपारनंतर तो काय खात नसतो, म्हणून मी संध्याकाळी ना कधी कधीच मी त्याला चहा बिस्किट वगैरे खायला देते, डेलीचं नाही देत संध्याकाळचं.
आणि सकाळी कसं थोडंसं उशीर होतंच, तो स्कूलला साडेनऊ वाजता जातो, पण एक एकदा जेवण करतो, एक एकदा नाही, तसंच जातो. आणि हे पहा इलायची पावडर आहे. मी चहा करताना नेहमी इलायची पावडर वापरते, कारण चहा ना खूप छान होतं बरं का इलायची पावडरने. थोडंसं अद्रक टाकलं आणि इलायची पावडर टाकायची. आणि दूध पण घेतलेलं आहे आणि साय काढून घेते. आम्ही म्हशीचं दूध असल्यामुळे ना खूप घट्ट असतं आणि ते तापवल्यानंतर ना त्याची वरची अशी साय ना खूप छान निघते, म्हणून मी साय वगैरे काढून घेते. आणखीन अशी साय वगैरे आणि दुधा म्हशीचं दूध असल्यामुळे ना घ खूप घट्ट असतं दूध. आणखीन वरची अशी साय वगैरे काढून ना आम्ही पंधरा दिवसाला किंवा आठ दहा दिवसाला ना लोण तूप वगैरे कडवतो. आणि जास्तीचं बघा फक्त चहासाठीच वापरतो, कार कारण घरी कोणच दूध जेवत नाही, फक्त चहासाठीच एवढं वापरलं जातं. आणि जेव्हा केव्हा पुरणपोळी असते ना तेव्हाच दूध संपलेलं असतं भरपूर. आणि मी ते चहासाठी जास्तीचं दूध वापरते, कारण दूध तसं शिल्लक राहतं, म्हणून मी इकडे चहा वगैरे केला आणि दूध पण वतून दूध पण तापवलं. आणि शौर्यचं चाललेलं आहे बघा मित्रांबरोबर अशा गप्पा टप्पा आणि खेळून वगैरे झालं त्याचं. मी त्याला हँडवॉश कर म्हटलं आणि तो बघा इकडे नळ वगैरे चालू करून सगळं असं पाणी पसरवतो, म्हणून मीच नळ चालू केलेला आहे. आणि हात धुवून वगैरे बघा त्याचं चाललेलं आहे बघा कसं. आणि खूप असं आगाव करतो आल्यानंतर तो स्कूलवरून, आणि टेंगे टेंगे असं त्याचं डान्स चालू झालेला आहे बघा. आणि आता त्याला मी चहा वगैरे देते. माझ्यासाठी आणि शौर्यासाठी मी असे दोन कप चहा घेतलेले आहेत. आणि शौर्यला मी आता चहा बिस्किट देते, कारण लहान मुलांना बिस्किट खायला दिले की नाही तो जास्तीच असं जेवण वगैरे करत नाहीत. पण आज दुपारी तो आल्यानंतर काहीच खाल्ला नव्हता, म्हणून स्कूलमधला डबा पण तसंच आणला होता रिटर्न, म्हणून मी त्याच्यासाठी ना असं चहा बिस्किट दिला. तो कार्टून वगैरे बघत ना चहा बिस्किट वगैरे खाल्ला. आणि आता सायंकाळचे सहा वाजलेले होते आणि दिवाबत्ती करून घ्यावं असं म्हणलं आणि दिवाबत्ती करून घेते मी. आणि इकडे बघा दिवा लावला आणि अगरबत्ती लावली आणि थोडं आम्ही विठ्ठलाची मूर्ती आहे तिथं पण मी दि अगरबत्ती दिवा लावून घेतला आणि मसाला भात करावं म्हटलं. आणि कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि टमॅटो, बटाटा, थोडी एकच दोन मिरची आणि तेजपत्ता, लवंग, काळी मिरी असे घेतलेले आहे. कारण ना जास्तीचं मी तिखट करणार नाही, कारण शौर्य लहान आहे, म्हणजे जास्ती तिखट के केले की नाही तो मसाला भात खाणार नाही, म्हणून मी थोडंसंच मसाले टाकून घेते, मसाले खडे. आणि इकडं मी फिल्टरला असं पाणी घेतलेलं आहे, कारण मसाला भात बनवायला, आणि गरम पाणी ठेवलेलं आहे साईडला, कारण कुकरमध्ये ना शौर्यला कुकरमध्ये केलेला खूप आवडतो बरं का मसाले भात. आणि मी इकडे तेल वतून घेतलं आणि थोडीशी मोहरी टाकून घेतली आणि जिरं टाकलं. आणि जिरं मोहरी चांगली तडतडली की तेजपत्ता, काळी मिरी, लवंग असं टाकून घ्यायचं आणि थोडंसं फिरवून घेऊया, कारण ना त्याच्यामध्ये ना त्याचं फ्लेवर खूप छान उतरतो बरं का काळी मिरीचं आणि लवंगचं. आणि मी नंतर थोडंसं इकडं पाणी ठेवलेलं आहे एका पातेलीमध्ये, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी वतू शकतो. आणखी मी असे मसाले खडे वगैरे टाकून त्याला फिरवून घेतलं. आणि थोडेसे असे छोटे शेंगदाणे होते घुंगरू, ते पण टाकून घेणार आहे मी. आणि बघा इकडं कांदा टाकून घेतला आणि कांदा टाकल्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता, आपल्या बागेतलाच कढीपत्ता आहे, मिरची, मिरची, थोडंसं बटा एक बटाटा आणि टमॅटो असं सगळं टाकून मी फिरवून घेते आणि कुकरला टोपण वगैरे असं लावून दिलेलं आहे. आणि आता बघा शिट्टी झाली कुकरची आणि भात आता रेडी झालेला आहे आणि शौर्यला भूक लागलेली होती. आता सायंकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मी त्याला भात दिले प्लेटमध्ये काढून आणि मसाला भात कसा झाला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि शौर्य बघा शाळेकडे एक तास जातो खेळायला पाच वाजता आल्यानंतर त्याचं असं असतं सगळे असे अन्न वगैरे खेळणे वगैरे. आणि मी बाहेरची लाईट पण ऑफ होती, म्हणजे आता सायंकाळनंतर सगळ्या अशा लाईटा वगैरे लावून घेतल्या रूम्समध्ये. माझा आता सायंकाळचा रुटीन कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.